पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सहकार्याने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे समाजातील उपेक्षित घटकांसाठी मोठा आधार ठरत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते सोलापुरातल्या असंघटित कामगारांच्या देशातल्या सर्वात मोठ्या रेनगर वसाहतीचं लोकार्पण करण्यात आलं. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी डबल इंजिन सरकारच्या विकासात्मक दूरदृष्टीचा दाखला देत प्रगतशील महाराष्ट्राची ग्वाही दिली आहे. असंघटित कामगारांच्या घरांचे स्वप्न पंतप्रधान मोदी यांच्या उपस्थितीत पूर्ण झाले असून पंधरा हजार चोवीस घरांचा हा केवळ पहिला टप्पा आहे. भविष्यात कामगारांसाठी हजारो घरांची निर्मिती करण्यात येणार असून जनतेचे जीवन सुसह्य करण्याचा राज्य सरकारचा प्रयत्न आहे. केंद्राच्या सहाय्याने कल्याण डोंबिवली, उल्हासनगर, भिवंडी, निजामपूर, सांगली, सातारा, शेगाव आणि भद्रावती इथल्या पाणीपुरवठा व निम्नसारण प्रकल्पाचं भूमिपूजनही मोदी यांच्या हस्ते करण्यात आलं. तसेच पीएम स्वनिधी योजनेअंतर्गत पन्नास हजार पथविक्रेत्यांना पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या हप्त्याचे ऑनलाईन वितरणही करण्यात आलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा विकास हाच एकमेव विचार आहे. डबल इंजिन सरकार, प्रगतीचा आधार.